अनेक दैनिकांमध्ये प्रवास केल्यानंतर लोकसत्तामध्ये असताना, म्हणजे लोकसत्ता हा फार मोठं माझं मोठं व्यासपीठ, लोकसत्तामध्ये असताना माने सरांची आणि माझी ओळख झाली, फोनवरूनच चर्चा झाली आणि त्यांच्या थर्माकोल कंपनी याविषयी जेव्हा मी माहिती घेतली आणि तो लेख लोकसत्तामध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर जगामधून, मुंबई राज्यामधून सगळीकडून, महाराष्ट्र राज्यामधून सगळीकडून जेव्हा प्रतिसाद मिळाला तो अप्रतिमच होता. त्यांनी 6 पानाचं पत्र मला पाठवलं लोकसत्ताला आणि तो जो प्रसंग आहे तो माझा सगळ्यात मोठा अविस्मरणीय प्रसंग आहे की साधा माणूस याला 10वीला पास झाल्यानंतर ITIला प्रवेश घ्यायचा होता, कसा घ्यायचा, ITIला प्रवेश घेतल्यानंतर राहायचं कुठं, तर ITI झाल्यानंतर मग ते ITI करत असताना त्याने ST स्टँडच्या कॅन्टीनमध्ये काम केलं आणि रात्री तिथं मुक्काम ठोकला. नोकरीला लागल्यानंतर पुण्यामध्ये नोकरीला आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला परत जर सांगू नका, असेल तर लगेच सांगा, नाही तर परत यायला माझ्याकडे पैसे नाही. म्हणून त्यांनी तिथं अप्रेंटिसशिप केलं आणि भोसरीला पाण्याची टाकी आहे त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम होता आणि तिथून जनरल मॅनेजर पदापर्यंत पोहोचले. पण त्यांच्या मनामध्ये एकच इच्छा होती की मी एकटा सुखी नाही झालो पाहिजे, समाजातील 4 तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. म्हणून स्वतः त्यांनी माने थर्माकोल म्युझियम ही इंडस्ट्री सुरू केली आणि त्या थर्माकोल इंडस्ट्रीच्या माध्यमातून अनेक तरुणांना रोजगार मिळवून दिला. आता नुसता रोजगार मिळून थांबले नाहीत, तर जे थर्माकोल म्युझियम सातारला त्यांनी सुरू केलं आहे त्या माध्यमातून अनेक तरुणांना प्रोत्साहन देण्याचं काम सुरू केलेलं आहे. अभिमान वाटतो. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. माने साहेब, आपण थेट बोलूया आपण याविषयी. आपली ओळख.
नमस्कार, मी रामदास माने. माननीय डॉक्टर अशोक बालगुडे साहेब लोकसत्ताचे संपादक होते आणि तेव्हापासून माझा आणि त्यांचा संबंध आला. लोकसत्तामध्ये त्यांनी बरेच अग्रलेख लिहिले. वास्तविक पाहता खरोखर मी काम करणारा माणूस, माझं काम भला आणि उद्योग भला. पण बालगुडे साहेब आले आणि त्यांनी सांगितलं, माने साहेब तुमचं कार्य समाजापर्यंत जायला पाहिजे, विद्यार्थ्यापर्यंत जायला पाहिजे, तुमच्यासारखे अनेक उद्योजक घडायला पाहिजेत, ही आमची तळमळ आहे. आणि त्या उद्देशानं माननीय डॉक्टर बालगुडे साहेबांनी माझ्याविषयी लेख लिहिलेत आणि ते माने थर्माकोल म्युझियम दहिवडीमध्ये ते सगळेच्या सगळे लेख तिथं लावलेले आहेत मोठ्या बॅनरवरती. आणि ते जे बालगुडे साहेबांचे लेख आहेत, 4 लेख तिथं मोठ्या फ्लेक्सवरती 15 फूट बाय 12 फुटाच्या फ्लेक्सवरती लावलेले आहेत. आणि विद्यार्थ्यांना उद्योजक होण्यासाठी प्रेरणा देणारं museum Mane thermocol museum, story of thermocol and thermocol man Ramdas Mane, हे दहिवडी गोंदवले रस्त्यावरती हे म्युझियम आहे. माझी सर्व युवकांना, विद्यार्थ्यांना विनंती आहे, बालगुडे साहेबांनी तर त्याचा प्रचार प्रसार या म्युझियमचा केलेलाच आहे. नुकतंच ते ऐक्यमध्ये असताना त्यांनी सुद्धा सुंदर लेख लिहिला होता, तो या म्युझियमच्या कॅटलॉगमध्ये त्यांचा लेख आहे आवर्जून. हा इथं पुण्यनगरीचा लेख आवर्जून आहे.
आणि या प्रदर्शनाच्या माध्यमातून व्यावसायिक घडवायचे आहेत असं त्यांचं हेडिंग होतं. आणि खरोखर त्यांच्या त्या हेडिंगची दाद देऊन की अनेक लोकांनी मला फोन केले, अनेक लोकांनी संपर्क साधला आणि त्याच्यातनं कमीत कमी 10 ते 15 कॉलेजच्या ट्रिप या म्युझियमला गेलेल्या आहेत. आता ज्ञानप्रबोधिनी निगडी शाखाची त्यांची 180 विद्यार्थ्यांची ट्रिप ही माने थर्माकोल म्युझियमला बघायला येते. खरोखर आम्ही काम करीत असताना त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा माननीय डॉक्टर बालगुडे साहेबासारख्या पत्रकाराला वाटतं आणि खरोखर माझ्यासारख्या माणसाला समाजासमोर ठेवून अनेक युवकांनी, विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी असं त्यांचं मत आहे. खरोखर समाजकार्य वृत्तपत्रिका करत असताना त्यांचं समाजकार्य खूप मोठं आहे. आज त्यांचा 65वा वाढदिवस. मला कालच कळलं की आज त्यांचा मी माझ्या वेळात वेळ काढून, माझं शेड्यूल फार बिझी असताना सुद्धा माझ्या सहकार्याचा, माझ्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीचा मला फोन आला. मला आज अतिशय आनंद होतोय. आज 65 वर्ष कंप्लीट करून ते 66 वर्ष पदार्पण करतायत. त्यांच्या हातून खूप मोठं कार्य समाजसेवेचं असंच होऊ दे, त्यांना 100 वर्षाचं आयुष्य लाभू दे आणि त्यांच्याकडून असंच भरभरून मोठं कार्य त्यांच्याकडून होऊ दे अशी मी परमेश्वराचरणी विनंती करतो आणि माझं दोन शब्द.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जीपीएसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. जीपीएसवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जीपीएसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क: महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.